नमस्कार, आपलं प्रथमतः आपल्या BRK education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण अत्यंत एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाचं परिपत्रक आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कारण हे सगळ्यांसाठीच ह्या ठिकाणी याचा चांगला उपयोग होणार आहे. तर आपण पाहतोय RTE act 2009 नुसार जे आर्थिक व दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जी खाजगी शाळा असतील, शासकीय शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा अनुदानित शाळा किंवा स्वयं अर्थसहाय्य ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये 25% जागा ह्या राखीव असतात आणि त्या राखीव जागेवर अशा विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश दिला जातो. आणि याची जी प्रवेश प्रक्रिया ही नुकतीच 16 एप्रिल पासून सुरू झालेली आहे, तर ती 30 एप्रिलपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया राहणार आहे. परंतु ही प्रवेश प्रक्रियेमध्ये आपण प्रवेश अर्ज भरण्याच्या अगोदर हे महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालय यांनी 3 एप्रिल 2024 रोजी एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि ह्या परिपत्रकाच्या अनुषंगानं हा प्रवेश अर्ज भरत असताना वयोमर्यादा काय आहे, त्याच्यानंतर कागदपत्र कोणती लागतात, त्याच्यानंतर कोणत्या शाळेत प्रवेश घ्यायचा, त्या शाळेचं अंतर किती असेल, काय असेल, अशी अर्ज कसा पात्र होईल, पात्र होण्यासाठी अर्ज कसा करावा, अशी पूर्ण या ठिकाणी एक आपल्याला परिपत्रक काढून एक महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग हे आपल्याला प्रवेश अर्ज RTE अंतर्गत भरण्याच्या अगोदर ह्या आपल्याला ह्या शासन परिपत्रकामध्ये काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि विशेष करून इतर आपल्या सहकाऱ्यांना, मित्रांना काय करा, शेअर करा, कारण या ठिकाणी पूर्ण 25% जागा ज्या आहेत RTE अंतर्गत इथं मोफत प्रवेश आहे आणि त्या बालकांना चांगला याच्यापैकी फायदा होणार आहे. तर बघा, प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी या ठिकाणी 3 एप्रिल 2024ला एक परिपत्रक निर्गमित केलं आहे आणि हे परिपत्रक राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, त्याच्यानंतर शिक्षण अधिकारी बृहन्मुंबई मनपा शिक्षण निरीक्षक, त्यानंतर मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम, त्याच्यानंतर शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व आणि प्रशासन अधिकारी मनपा नगरपालिका सर्व, असं म्हणजे राज्यातील ज्या सगळ्या ज्या संस्था आहेत तर त्या सगळ्यांनाच, अशा शाळा आहेत अशा सगळ्यांना हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. तर बघूया आपण परिपत्रकाचा विषय काय आहे तो सविस्तर आपण या ठिकाणी पाहूयात. विषय आहे बालकांना मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% online प्रवेश प्रक्रियेबाबत सूचना. तर बघा, या ठिकाणी आपण बघतोय की ज्या RTE अंतर्गत जे आर्थिक दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना 25% जागा ह्या राखीव असतात आणि याची प्रक्रिया 16 एप्रिल 2000 24 पासून सुरू झालेली आहे आणि ती प्रक्रिया जी ॲडमिशन करण्याची जी प्रक्रिया असेल, म्हणजे आपल्याला RTEमध्ये फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया असेल, ही 30 एप्रिलपर्यंत चालणार आहे. तर त्याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही सविस्तर पाहू शकता. आणि मग नंतर हे आपल्याला तो प्रवेश अर्ज भरण्याच्या अगोदर काही सूचना केलेल्या आहेत, काही गाईडलाईन्स या ठिकाणी केलेलं आहे, तर ते आपण पूर्ण सविस्तर या ठिकाणी बघूया. आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर इथं काय आपल्याला संदर्भ पण दिलेला आहे, तर इथं जवळजवळ आपल्याला 4 संदर्भ दिलेले आहेत. ते संदर्भ आपण पूर्ण आता या ठिकाणी सविस्तर पुढे पाहूया. तर बघा, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा म्हणजे शैक्षणिक वर्षे 24-25 करिता RTE 25% प्रवेश प्रक्रिया online पद्धतीने राबविण्यात येत असून शालेय शिक्षण विभाग अधिसूचना दिनांक 9/2/2024 मधील सुधारित निकष नमूद केले आहेत. त्यानुसार 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना RTE अंतर्गत 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेबाबत पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. म्हणजे या ठिकाणी जे निकष होते जे पहिले, त्याच्यामध्ये काय करायला थोडासा ह्या वर्षी बदल करण्यात आलेला आहे आणि हे 25% आरक्षणाचा म्हणजे RTE ॲक्टचा जो फायदा आहे, हा फायदा एकंदरीत कोणाला, तर या ठिकाणी वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या जे मागास घटकातील जे मुलं आहेत तर यांना या RTE ॲक्टचा ह्या 25% जागांचा निश्चितच फायदा होणार आहे आणि त्याच्यासाठी काही गाईडलाईन्स, काही सूचना या ठिकाणी पुढे केलेल्या आहेत, त्या आपण पुढे पाहूया. आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन येणारे अपडेट त्या तुम्हाला प्रथम मिळतील. तर बघूया काय आहेत त्या गाईडलाईन. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील सुधारित अधिसूचना दिनांक 9/2/2024 नुसार वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना RTE 25% प्रवेशाच्या अनुषंगाने प्राधान्यक्रम ठरविताना विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर अनुदानित शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा. बघा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला समजा लक्षात आलेलं असेल की त्या ठिकाणी निवड करत असताना विद्यार्थ्यांनी सगळ्यात महत्त्वाच्या घराजवळची म्हणजे 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये जी शाळा आहे त्या शाळेचा अगोदर काय करायचं आहे, विचार करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी, 1 किलोमीटरच्या अंतरावर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत त्या शाळा अगोदर काय करायच्या आता निवडायच्या. पुढे बघूया आपण सविस्तर काय आहे ते. सदर प्रवेशासाठी RTE अंतर्गत शाळा कोणत्या आहेत तर त्या शाळांची इथे आपल्याला पूर्ण यादी दिलेली आहे, तर ह्या शाळा आपण बघूया. तर याच्यामध्ये महानगरपालिकेच्या शाळा असतील, त्याच्यानंतर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतच्या शाळा, त्याच्यानंतर कॅन्टोन्मेंट बोर्डच्या शाळा, चौथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पाचवं महानगरपालिका शाळा, सहावं जिल्हा परिषद माजी शासकीय, नंतर खाजगी अनुदानित त्यामध्ये अंशतः अनुदानित म्हणजे 20%, 40%, 60% या शाळा वगळण्यात आलेल्या आहेत. आणि पुढं नंतर आहेत ते म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित शाळा. अशा 8 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना RTE ॲक्टच्या नुसार प्रवेश निश्चित करता येईल. पुढं नंतर एक महत्त्वाची टीप दिलेली आहे की RTE कायद्यानुसार 25% प्रवेशाकरता अल्पसंख्याक शाळांना वगळण्यात आलेले आहे. ज्या अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत तर अशा शाळांना ह्या जो RTE act आहे त्याच्यातून काय केलेलं आहे तर पूर्ण वगळण्यात आलेलं आहे. पुढं नंतर बघतोय आपण RTE 25% प्रवेश प्रक्रियेकरता पात्र शाळा नोंदणी केल्यानंतर व RTE 25% अंतर्गत विद्यार्थी प्रवेशित झाल्यानंतर कालांतराने जर सदर शाळेत सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यास RTE 25% अंतर्गत प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून इयत्ता 8वीपर्यंत किंवा त्या शाळेतील शेवटच्या RTE अंतर्गत पात्र वर्गापर्यंत RTE 25%मधून शिक्षण देणे अनिवार्य राहील. म्हणजे याचा जो आपल्याला इथं जे बघतो ते ह्याच्यानुसार एक लक्षात येतं की या ठिकाणी अल्पसंख्याक शाळांमध्ये ह्या RTE प्रवेश होणार नाहीत. एखाद्या शाळेला जरी त्या कालांतराने जर ती अल्पसंख्याकाचा दर्जा जर मिळाला तर त्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून त्या सदर विद्यार्थ्याची काय केली जाईल, व्यवस्था केली जाईल असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. तसेच अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यानंतर त्यापुढील वर्षाकरिता सदर शाळा RTE 25% प्रवेशासाठी पात्र राहणार नाही आहे. त्याच्यानंतर पुढे आहे, गट शिक्षणाधिकारी स्तरावर प्रवेश प्रक्रियेची कागदपत्रे तपासणीकरिता पडताळणी समिती गठीत करावी. तसेच महानगरपालिका स्तरावर देखील अशाच प्रकारच्या समिती गठीत करावी. समितीमध्ये आवश्यक बदल करण्याची मुभा संबंधित अधिकाऱ्यांना राहील. पडताळणी समितीने खालील बाबींची तपासणी करावी. मग या ठिकाणी पडताळणी करत असताना कोणत्या मुद्दे पडताळावे त्या विद्यार्थ्यांचे online अर्ज केल्यानंतर त्या ठिकाणी आपण पूर्ण बघूया. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आहे, कारण 25% जागेवर मोफत प्रवेश भेटतोय, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ इतर सर्वांपाशी काय करा, सर्वांना शेअर करा. पुढं आपण पाहतोय RTE 25% प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे व इतर बाबी. आता कोणती कागदपत्र लागतात ते आपण पूर्ण या ठिकाणी सविस्तर पाहूया. तर सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून RTE 25% प्रवेश प्रक्रियेकरिता निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, वीज, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, आधार कार्ड, मतदान कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक इत्यादी यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरावा. मग या ठिकाणी इतके पुरावे दिले, त्याच्यापैकी कोणताही एक पुरावा काय केला जाणार आहे, ग्राह्य धरला जाणार आहे. पुढे नंतर आहे, भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा.
जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील त्यांची कोणत्याही टप्प्यावर पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येऊन सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच RTEमधून प्रवेश झाला तरीही संपूर्ण फी संबंधित पालकाने भरावी लागेल. बघा, म्हणजे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते रहिवासी वगैरे देतात ते सुद्धा काळजीपूर्वक द्यायचे. ते जर खोटं दिलं तर त्या ठिकाणी कारवाई पण होऊ शकते आणि झालेला RTE अंतर्गत जो प्रवेश आहे विद्यार्थ्याचा तो प्रवेशसुद्धा रद्द होऊ शकतो. दुसरा जो डॉक्युमेंट आहे जन्मतारखेचा पुरावा, त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र पुरावा, सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित करून दिलेले जात प्रमाणपत्र असावे आणि नंतर आहे उत्पन्नाचा दाखला. आणि उत्पन्न जो दाखला आहे 1 लाखापेक्षा ते उत्पन्न कसं असलं पाहिजे, कमी असलं पाहिजे. तर अशा पद्धतीचे हे कागदपत्र संबंधित त्या विद्यार्थ्याच्या प्रवेशाच्या वेळी लागणार आहेत. अजून पुढं बघतोय आपण, प्रवेश प्रक्रिया सुरू होणाऱ्या एका वर्षापूर्वीच्या आर्थिक वर्षातील असावा. उदाहरण, सन 2024-25 मध्ये प्रवेश घेताना पालकांचे सन 2022-23 किंवा 23-24 या वर्षातील उत्पन्नाचा दाखला प्रवेशाकरता ग्राह्य समजण्यात यावा. आणि मग त्या सदर पालकाचा जो उत्पन्नाचा जो दाखला आहे तो शैक्षणिक म्हणजे वर्ष 22-23 किंवा 23-24चा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल आणि उत्पन्न हे सदर 1 लाखाच्या आतच असलं पाहिजे. पुढं नंतर आहे दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा, जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. म्हणजे दिव्यांग असेल तर त्याचं प्रमाणपत्रसुद्धा संबंधित विद्यार्थ्याचं जोडणं आवश्यक आहे. पुढं नंतर आहे बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय 6+ गृहीत धरताना मानीव दिनांक 31 डिसेंबर निश्चित करण्यात आलेले आहे. म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत त्या सदर विद्यार्थ्याचं जे वय आहे ते 6 वर्ष पूर्ण असणं अपेक्षित आहे असं या ठिकाणी या परिपत्रकामध्ये सूचित करण्यात आलेलं आहे. त्याची सुद्धा माहिती आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे तो प्रवेश करते समय त्या विद्यार्थ्याचं वय कसं असावं, काय असावं, पूर्ण तो शासनाचं जे परिपत्रक आहे ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे ते परिपत्रकसुद्धा आपण दिलेलं आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे का. त्याच्यानंतर म्हणजे तो online अर्ज कसा भरायचा, ते अर्ज भरताना वेबसाईट कोणती आहे, कोणत्या प्रक्रियेत अर्ज करते वेळी आता हे म्हणजे सुरू झालेली आहे ते 16 तारखेपासून RTE ॲक्टची, ते पूर्ण आपण माहिती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही सविस्तर पाहू शकता. पुढे नंतर आहे पालकांनी online प्रवेश अर्ज भरताना सिंगल्स पॅरेंट, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. पुढं नंतर आहे, RTE नियमानुसार एखाद्या शिक्षण संस्थेच्या एकाच आवारात अथवा परिसरात इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मान्यता असलेली एक शाळा असेल व तेथेच इयत्ता पाचवी दहावीपर्यंत मान्यता असलेली दुसरी शाळा असल्यास एलिमेंटरी सायकलनुसार इयत्ता पहिलीला 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत दिलेले प्रवेश पुढे त्याच संस्थेच्या त्याच परिसरातील एकाच आवारातील असलेल्या शाळेत इयत्ता पाचवी ते आठवी करिता ते प्रवेश नियमित राहतील. पुढे नंतर आहे, शाळा खालील कारणामुळे RTE 25% प्रवेश नाकारू शकेल याची स्पष्ट कल्पना पालकांना देण्यात यावी व याबाबतची माहिती पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे बघा, आता आपण बघितलं कागदपत्रे कोणते लागतात, नंतर ती प्रोसेस कशी आहे, कोणत्याही विद्यार्थ्यांना RTE प्रवेशांतर्गत प्रवेश मिळतो हे आपण आत्तापर्यंत माहिती बघितली. परंतु आता हे प्रवेश प्रक्रियेसाठी एखाद्या पालकाने विद्यार्थ्यांनी अर्ज जरी केला पण त्या अर्ज आता खालील कारणामुळे नाकारला सुद्धा जाऊ शकतो किंवा तो प्रवेश नाकारला जाऊ शकतो. काय आहे त्याची कारणं, काय आहे त्याचं रिझन, आपण या ठिकाणी पुढं पाहूया. तर बघा, अवैध निवासाचा पत्ता, म्हणजे जर निवासाचा पत्ता रहिवासी प्रमाणपत्र चुकीचं दिलेलं असेल, त्याच्यानंतर अवैध जन्मतारखेचा दाखला, जन्मतारखेचा दाखला चुकीचा दिला असेल, जातीचे प्रमाणपत्र चुकीचं दिलेलं असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र चुकीचं दिलेलं असेल किंवा फोटो ID हे जर चुकीचं असेल किंवा अवैध दिव्यांग प्रमाणपत्र जर चुकीचं असेल, म्हणजे जे डॉक्युमेंट जमा केलेले आहेत की ते ऑनलाईनमध्ये सबमिट केलेले आहेत, भरलेले आहेत RTEचा फॉर्म भरते वेळेस, आणि ते जर पडताळणीच्या वेळेस जर त्याच्यामध्ये जर डुप्लिकेटपणा किंवा खोटं जर आढळून आलं तर त्या ठिकाणी तो प्रवेश काय केला जाऊ शकतो, नाकारला जाऊ शकतो किंवा रद्द केला जाऊ शकतो. पुढं आहे, ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. आता एखाद्या बालकाने समजा अगोदर त्याचा RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रिया झालेली आहे आणि पुन्हा जर अर्ज केला तर अशा विद्यार्थ्याला सुद्धा याच्यामध्ये संधी दिली जाऊ शकत नाही आहे. पुढं नंतर आहे, प्रवेश अर्ज भरताना याबाबत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज करावा, अनेक अर्ज करू नयेत. अनेक अर्ज भरल्याचे निदर्शनात आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. अशा पालकांचे अर्ज रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या पाल्याचा अर्ज करताना एकच अर्ज करायचा, जास्त अर्ज करायचे नाही. जास्त अर्ज केले ते विचारात घेतले जाणार नाही असं स्पष्ट या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. कागदपत्रे तपासणीकरिता गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती गठीत करण्यात यावी. पडताळणी समितीची रचना खालीलप्रमाणे राहील. आणि मग या ठिकाणी जे कागदपत्र आहे ती तपासणी करण्याची सर्वस्वी जबाबदारी गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहतोय ही जी वरिष्ठ जी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांची इथं संख्या दिलेली आहे, त्यांचे नावं पण दिलेले आहे, त्यांचं पद या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे जे अधिकारी आहेत हे पूर्ण म्हणजे गट शिक्षण अधिकारीपासून तर विस्तार शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत हे सर्व त्या कागदपत्रांची काय करू शकतात तर तपासणी करू शकतात.
पुढं आपण पाहतोय, पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात यावी. गट शिक्षणाधिकारी यांनी प्रत्येक बालकाला 3 वेळा प्रवेशाकरिता संधी देऊन पालकांनी संपर्क केला नाही अथवा प्रवेशासाठी आले नाही तर विविध मुदतीत RTE पोर्टलवर not approve करावे. पडताळणी समिती केंद्रावर गर्दी होणार नाही व बालक प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. ज्या बालकाचा शाळेत प्रवेश निश्चित झाला आहे त्या बालकाच्या पालकांशी संबंधित शाळेनेही संपर्क साधावा. मग या ठिकाणी एखाद्या विद्यार्थ्याचा जर त्या ठिकाणी प्रवेश झाला असेल तर त्या ठिकाणी त्या वेळोवेळी त्या पालकाला विद्यार्थ्याला सूचित करता यावे आणि ज्या शाळेत झालं त्या शाळेने सुद्धा संबंधित पालकाशी संपर्क साधून त्यांना त्या ठिकाणी सूचना द्यावी. पुढे नंतर आहे पुढचा पॉईंट आहे, पडताळणी समितीने सविस्तर माहिती सर्वांना दिसण्यासाठी पोर्टलवर भरावी व त्याची खात्री करावी. पडताळणी समितीने मागील वर्षी प्रवेशित विद्यार्थ्यांची आकडेवारी विचारात घेऊन सुधारित अधिसूचना दिनांक 9/2/2024 मधील बदल लक्षात घेऊन पडताळणीविषयी कामकाज वेळेत होईल या दृष्टीने नियोजन करावे. आणि पुढे नंतर आहे, पडताळणी समितीने रहिवासी पत्ता, गुगलवरील पत्ता व वय याबाबत पात्र विद्यार्थ्यांची अचूक खात्री करावी. सामाजिक वंचित संवर्गातील विद्यार्थ्यांकरिता जात प्रमाणपत्राची तर आर्थिक दुर्बल संवर्गातील विद्यार्थ्यांकरिता उत्पन्न प्रमाणपत्राची पडताळणी करावी. या दृष्टीने आवश्यक सुविधा गट शिक्षणाधिकारी स्तरावर करण्यात यावेत. समितीने संबंधित विद्यार्थ्यांची कागदपत्रे तपासणी करून प्रमाणित केल्यानंतर सदर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची सुविधा RTE पोर्टलवर करण्यात येते. पडताळणी समितीने तपासणी केलेले पात्र विद्यार्थी गट शिक्षणाधिकारी यांचे स्वाक्षरीचे पत्र घेऊन शाळेत जातील. शाळा स्तरावर कोणत्याही कागदपत्राची तपासणी करण्यात येणार नाही. जे विद्यार्थी कागदपत्रे तपासणीमध्ये अपात्र होतील त्यांची निवड रद्द करण्यात यावी व अशा रद्द झालेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रारीची दाद मागता येईल. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांचा निर्णय मान्य नसल्यास विभागीय शिक्षण उपसंचालक शिक्षण विभागीय कार्यालय यांच्याकडे दाद मागता येईल व त्यांचा निर्णय अंतिम राहील. शासन निर्णय दिनांक 21/4/2014 नुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी जिल्हा, तालुका व नगरपालिका मनपा स्तरावर तक्रार निवारण केंद्र व मदत केंद्राची स्थापना करावी. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चितच होईल असे नाही आहे. तर बघा, आपण या सदर पॅराग्राफमध्ये पाहतोय की या ठिकाणी सहज जे RTEचे जे विद्यार्थ्यांचे कागदपत्रे ते तपासण्याचे जे सगळे अधिकार जवळजवळ हे गट शिक्षण अधिकारी यांना देण्यात आलेले आहे आणि गट शिक्षण अधिकारी यांनी ते पूर्ण त्या कागदपत्राची विद्यार्थ्याची तपासणी करून जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांचं त्या ठिकाणी ते पुढं ते यादीमध्ये, मेरिट यादीमध्ये त्याचं सिलेक्शन करू शकतात, त्याची निवड होऊ शकते. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची की ज्या विद्यार्थ्यांच्या काही कागदपत्रामध्ये काही त्रुटी आढळल्या, अशा विद्यार्थ्यांना समजा त्याच्यातून जर बाद करण्यात आलं तर असे विद्यार्थी जी आपली जी तक्रार आहे तर ही तक्रारीची जी दाद आहे ती शिक्षण अधिकारी प्राथमिक यांना करू शकता किंवा त्या ठिकाणी विभागीय जे शिक्षण उपसंचालक असतील यांना ते आपली ती काय करू शकतात, दाद मागू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे प्रतीक्षा यादीमध्ये जर नाव असेल तर त्या विद्यार्थ्यांची म्हणजे प्रवेश RTE ॲक्टनुसार प्रवेश निश्चितच होईल अशी त्याची पूर्ण शाश्वती देता येऊ शकत नाही आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पूर्ण RTE ॲक्टनुसार या ठिकाणी आता 16 एप्रिलपासून जी विद्यार्थ्यांना जी नोंदणी करायची आहे पहिलीच्या वर्गासाठी, तर त्याच्यामध्ये आपण काय कोणती दक्षता घ्यावी या संदर्भामध्ये आपण पूर्ण हे जे शासन परिपत्रक आहे त्यानुसार आपण या ठिकाणी माहिती पाहतोय. तर पुढे बघूया आपण सविस्तर काय आहे ते. पुढे आपण महत्त्वाची सूचना पाहतोय की पालकांनी केवळ SMS वर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. म्हणजे जे पालक असतील ज्यांनी RTEला या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अप्लाय केलेलं आहे, तर त्यांनी नुसतं म्हणजे तो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करता वेळी दिलेला असेल तर ते नुसतं मेसेजवर अवलंबून न राहता त्यांनी वेळोवेळी काय करायचं, पोर्टलला भेट द्यायची. पुढे नंतर आहे विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही याची सर्व पालकांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. मग या ठिकाणी आता online अर्ज करण्याची जी तारीख आहे ती तारीख 16 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत देण्यात आलेली आहे आणि त्या मुदतीनंतर त्या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी तारीख उपलब्ध करून दिली जाणार नाही आहे. त्याच्यामुळे होतं तेवढं 16 ते 30च्या तारखेच्या दरम्यान पूर्ण त्या पालकांनी, संबंधित पालकांनी आपल्या पाल्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. पुढे नंतर सदरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून त्यांची अंमलबजावणी करावी व स्थानिक स्तरावर सदर सूचनांबाबत मोफत प्रसिद्धी देण्यात यावी. तर बघा या ठिकाणी हे प्रसिद्ध देण्यात यावी असं सुद्धा सांगितलेलं आहे आणि खूप महत्त्वाची बातमी आहे, कारण RTE अंतर्गत 25% जागेवर मोफत प्रवेश भेटतो. आपण त्यावेळी सगळं व्हिडिओ बघितलेला आहे, 8 प्रकारच्या शाळेवर मोफत प्रवेश भेटतोय आणि त्याच्यामुळे होता होईल तेवढं RTE अंतर्गत त्या ठिकाणी आर्थिक दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत, वंचित घटकातील, त्यांनी होता होईल तेवढं 16 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान आपला RTEचा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि त्याची पूर्ण भरण्याची ती शेवट जी लिंक आहे, त्याच्यानंतर कागदपत्र कोणती लागतात, त्याच्या online फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी आहे, त्याच्यानंतर online फॉर्म भरल्यानंतर शाळा कशा निवडायच्या, शाळा निवडत असताना क्रम कसा द्यायचा, त्याच्यानंतर 1 किलोमीटरपर्यंत कोणत्या शाळा असतील, 3 किलोमीटरपर्यंत केव्हा प्रवेश घ्यायचा, त्याच्यानंतर त्या बालकाची वय किती असलं पाहिजे, अशा सर्व घटकांची पूर्ण जी माहिती आहे आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती सगळी सविस्तर पाहू शकता. आणि होता होईल तेवढं हा व्हिडिओ काय करा, इतर सर्वांना शेअर करा. धन्यवाद.